वर्ध्यातील माजी नगराध्यक्षाच्या पतीने आर्थिक व्यवहारातून आपल्या साथीदाराची हत्या केल्याची धक्कादायक घटना 14 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी माजी नगराध्यक्षाच्या पतीसह आणखी एका इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून कसून चौकशी सुरू आहे. वसंत हातमोडे वय 52 वर्ष, राहणार पालोती असे मृतकाचे नाव आहे. माजी नगराध्यक्षांच्या पती भास्कर इथापे व त्यांचा साथीदार विलास मुन राहणार बरवडी व मृत वसंता या तिघांनी मिळून 2 ते 3 वर्षापूर्वी पुलगाव येथील एका शेतकऱ्याची जमिनीची बनावट कागदपत्र तयार करून ती जमीन समृद्धी महामार्गाला विकली. या प्रकरणी या आरोपाखाली पुलगाव पोलिसांनी तिघांनाही जेलमध्ये टाकले होते. त्यानंतर ते तिघेही त्या गुन्ह्यामध्ये जामिनावर सुटून बाहेर आले, परंतु त्या जमिनीची रक्कम मृतक वसंतला कमी मिळाल्याने या तिघांमध्येही वादविवाद सुरू झाले होते. ती केस न्यायप्रविष्ट असल्याने मृतक वसंता हा त्यामध्ये सरकारी साक्षीदार बनत असल्याच्या भीतीने संशयित आरोपी विलास मणो व दोघांनी मिळून मृतक वसंतला 5 दिवसापूर्वी पार्टीचा बहाणा करून इथापे यांच्या रोठा येथील फार्म हाऊसवर नेले व तिथे दारू पाजून त्याची हत्या केली व मृतदेह दोरानी हात बांधून फार्म हाऊसच्या बाजूला असलेल्या तलावात मृतदेह फेकून दिला. त्यानंतर आम्ही काही केले नाही असे दाखवून गावामध्ये वावरत होते, परंतु पाण्याने मृतदेह फुगल्याने पाण्याच्या बाहेर येऊन तलावाच्या काठावर गायी चारणाऱ्या इसमाला दिसून आला. याची माहिती सावंगी पोलिसांना देताच पोलीस घटनास्थळी पोहोचून मृतदेहाची पाहणी केली. मृतदेह पूर्णपणे कुजल्या अवस्थेत असल्याने ओळख पटणे कठीण झाले होते, परंतु पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर काही तासानंतर ओळख पटली. मृतक वसंताचा या अगोदर कोणासोबत वाद होता का हे तपासून पाहिले असता यामध्ये संशयित आरोपी भास्कर इथापे व विलास मुन या दोघांचे नाव समोर आल्याने दोघांनाही ताब्यात घेतले असून कसून चौकशी सुरू आहे.
त्या ठिकाणी तलावामध्ये एक डेड बॉडी असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही घटनास्थळावर जाऊन त्या डेड बॉडीची पाहणी केली असता तो 302 असल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन सावंगी येथे गुन्हे रजिस्टर नंबर 601 IPC 302 आणि 201 प्रमाणे दाखल करण्यात आला. ज्या व्यक्तीचा मर्डर करण्यात आला त्या व्यक्तीची ओळख पटवण्यात आली आणि त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये दोन संशयित आरोपींनी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. बरीचशी लीड आपल्याला त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये मिळालेली आहे आणि पुढील तपास आमचा सुरू आहे.
लवकरच या खुनाचा छडा लागेल असे पोलीस अधीक्षक सोळंकी यांनी सांगितले. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.